थोरात आहे, आपल्या मोठ्या पदावर काम करतात. आमचे बंधू देखील additional municipal corporation doctor Sudhakar Shinde होते, मी मंत्री होतो, आपले अनेक मंत्री झाले. पण आता काही कोणाला घाबरायचं कारण नाही, सजा द्यायचं सगळं आपल्याकडे आलंय. मला आता अधिकारी म्हणत होते, मी ब्रिफिंगला येत असतो, माझा एल क्यू लागला, माझी लक्षवेधी लागली, सभागृहात चर्चा होणार आहे. सगळ्यात थेट आपल्याला तिथंच अडचण असते. आणि मंत्री झाला तरी एका खात्याचा मंत्री झाला, आता मी सगळ्या खात्याच्या चर्चा माझ्यासमोर होतील अशी परिस्थिती आहे. आणि त्यामुळं घाबरायचं काहीच कारण नाही. घाबरून जाऊन करायचं काय? मी जर घाबरलो असतो पवारांच्या विरोधात लढायला तर इथपर्यंत पोहोचलो असतो का? पोहोचलोच नसतो. लोक त्यांचं नाव घ्यायला पण मागे पुढे बघतात. मी लढतो, पराजय झाला, थोड्या मताने पराजय झाला ठीक आहे, पण आपली हिंमत दाखवण्याची देखील आवश्यकता असते. आणि म्हणून साठी कधी नव्हे ते महाराष्ट्राचा हाय प्रोफाईल आणि हाय प्रोटोकॉल हा राज्यामध्येच नव्हे तर देशामध्ये पहिल्यांदा पीठासीन अधिकारी म्हणून स्वातंत्र्य उत्तर कालखंडानंतर काम करण्याची संधी मला प्राप्त आपल्या आशीर्वादाने झाली आहे. त्यामुळं समाजाचा बहुमान वाढवण्याचं काम मी त्या ठिकाणी बसून करेल. महाराष्ट्राचे आणि देशाचं संविधान असेल, कायदा असेल, त्याचं संवर्धन आणि त्याचं देखील सदृढ झाली पाहिजे आपली लोकशाही, त्या दृष्टिकोनातून काम करण्याची आवश्यकता त्या पदावर मी बसलेलो आहे. त्यामुळं आपण संघटित राहिलं पाहिजे. आपण सर्वजण पाहतोय काय चाललंय काय नाही चाललंय, त्याचा थोडाफार अनुभव घेतला पाहिजे. आणि जर घेतला नाही, हे प्रत्येकाने मी आता सांगितलं, मोठे साहेबांनी आम्ही आता मला वाटतं प्रस्ताव स्वीकारताना गडदे साहेबांनी देखील सांगितलं, आमचं स्वतंत्र कार्यालय समाजाचं इथं, आणि सांगितलं की आम्हीच पैसे गोळा करून घेतले. हे अभिनंदनपरक बाब आहे. पण मी अनेक वधूवर परिचय मेळाव्याला गेलो, त्या पुस्तकाची शंभर किती फी आहे तुमची? फी किती आहे? शंभर की दोनशे? का मोफत आहे? आपल्याकडे मोफत आहे, चांगली गोष्ट आहे. पण याचे जर शंभर दोनशे रुपये घेतले तर लोक म्हणते त्यांनी लय पैसे गोळा केले.
पण त्यांना हे जाणवत नाही की हे पुस्तकाची माहिती तयार करायला एक वर्षभर काही माणसं काम करत होते, त्यावेळेस आपल्याला आवश्यक त्या मुलाची आणि आवश्यक त्या मुलीची माहिती मिळू शकली असा विचार नाही करत. माझे दोनशे रुपये घेतले असा विचार करतात. एवढा हॉल घेतला, जेवायचा खर्च आहे, याचा विचार करत नाही. त्यामुळं आपण याच्यात हिशोब द्यायला शिकलं पाहिजे आणि स्वतःचे पैसे टाकतात ना ते सुद्धा त्याच्यात टाकले पाहिजेत आणि सांगितलं पाहिजे की मी सांगितलं. प्रत्येक जण वाचेल ना की या साहेबांनी ह्यासाठी आपल्याला एवढा खर्च केला. आपण किती लोकांना सांगणार की मी तुमच्यासाठी एवढा खर्च केला. आपण जरा या गोष्टी सिस्टमॅटिक शिकल्या पाहिजे. काही डेकोरम असतो ते सगळं मी जरा बघतच होतो. आपण जसे तिघेजण होते ना अँकर, पण आम्ही उभा राहिलो आणि त्यांचं माहिती द्यायचं काम चालू. शाल एकीकड, बुके एकीकड, सर्टिफिकेट एकीकड, त्याच्यानंतर आपल्याला ट्रॉफी द्यायची ती दुसरीकड. एवढा वेळ कार्यक्रम चाललाय, दोघा जणांना विशेष नियुक्ती दिली असती, त्यांना यादी केली असती, ह्या नंबरने हे माणसं येणार, ह्या नंबरने तुम्ही हे वाचा, तर चांगलं झालं असतं. त्यामुळं प्रदर्शन होता कामा नये. आपण पण आहोत ना काही ना काही, आपला लोकांनी आदर्श घेतला पाहिजे. असं का करू शकत नाही आपण? करू शकतो की नाही करू शकतो? करू शकतो की नाही शकतो? मी परवा पण उदाहरण दिलं. लोक म्हणले आता हे सभापती झाला काय करणार आहे, काय असतं, त्याला काय महत्व आहे? काहीच नाही. सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन झाला आणि प्रजासत्ताक दिनाला माणसं गैरहजर होती. आमचं विधानमंडळ म्हणजे कायदे मंडळ आहे. आम्ही जो कायदा करतो तो कायदा सगळ्यांना लागू होतो. पण प्रजासत्ताक दिनासारखा झेंडावंदनाला आमचेच कर्मचारी गैरहजर होते. मी काढली सगळ्यांना नोटीस, सातशे पंचेचाळीस लोकांना नोटीस काढली. एका नोटीस मध्ये तर सगळे सरळ झाले. त्याच्यात तरतूद अशी आहे, आता सगळे अधिकारीच आहेत, तुम्ही जर प्रजासत्ताक दिनाच्या ह्या गोष्टीला जर हजर राहिले नाही तर तुम्ही नोकरीतून डिसमिस सुद्धा होऊ शकता, अशी नोटीस इश्यू केली. काय लागतंय कमांड घ्यायला? मी कोणाला काहीच बोललो नाही, सचिवाला बोलवलं, नोटीस इश्यू केली. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आपण जिथे जाऊ तिथं चांगलं काम करतो, चांगलं नावही करतो, फक्त आपली सकारात्मक चर्चा घडून आणत नाही, आपण दबक्या आवाजात बोलतो. त्यामुळे आपले आता आमचा तर बंधू होता पनवेलला, कसा कार्यक्रम केला? पंचवीस तीस वर्षात कुणी काढलं होतं का अतिक्रमण? नव्हतं काढलं. आता धायगुडे मॅडमनी मालेगाव मध्ये आयुक्त होते, चांगलं काम केलं, काही कच्चं काम केलं का? आणि अतिशय प्रतिकूल परिस्थितीवर मात करून अशा स्वरूपाची हिंमत आणि दानत एका महिलेने दाखवली ना आपल्या अधिकाऱ्यांनी.
सावळकर साहेब आहेत, काम जोरात आहे. कुठे सावळकर? खाली गेले आहे. माझं काय मत आहे, आता मोठे साहेब आहेत. परवा मीच मिटिंग बोली बोलवली होती, त्या मिटिंगमध्ये आयुक्तांना ब्रिफिंग करत होते. त्यांच्या मागं सांगत होते, मी एक मोठ्या राज्याच्या सगळे एचओडीची मिटिंग बोलवली होती अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवरती. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आपण एकत्रित राहिलं पाहिजे, एकत्रित विचार केला पाहिजे. अडचणी.